जळगाव जिल्ह्यातील सर्व 650 परमिट रूम बिअर बार हे बंद असल्याचे पाहायला मिळत असून बिअर बारच्या परवान्याच्या नूतनीकरणासाठी लागणाऱ्या फीमध्ये 15% वाढ करण्यात आली आहे. मद्यावर 10% कर वाढवला आहे. या विरोधात हे आंदोलन करण्यात येत असून आज दिनांक 20 मार्च रोजी दुपारी 5 वाजता जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी जळगाव जिल्हा परमिट रूम बिअर बार चालकांनी दिले आहे. मद्यावर आकारला जाणारा व्हॅट टॅक्स हा 5% एवढा करावा, परवाना नूतनीकरणासाठी लागणाऱ्या फीसुद्धा कमी करावी अशी मागणी परमिट रूम बिअर बार चालकांच्या वतीने करण्यात आली आहे. शासनाने जर ही मागणी मान्य केली नाही तर पुढील काळात सर्व परमिट रूम बिअर बार चालक शासनाकडे चाव्या जमा करून बेमुदत आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान एक दिवसाच्या परमिट रूम बिअर बार चालकांच्या बंदमुळे शासनाला मोठ्या प्रमाणावर फटका बसणार असून कोट्यवधीचा महसूल बुडणार आहे. या संदर्भात जळगाव जिल्हा रिटेल परमिट रूम वाईन असोसिएशनचे अध्यक्ष ललित पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज जळगाव जिल्ह्यामध्ये.
जळगाव जिल्हा परमिट रूम असोसिएशन आज एक दिवसीय बंद आज पुकारलेला आहे. त्याच्यामागे महत्त्वाचं कारण वाढीव वार्षिक फी 15% आणि 10% जो आम्हाला व्हॅट लावलेला आहे 2023 साली, तो 10%चा 5% झाला पाहिजे. आणि जो वाढीव टॅक्स जो आहे, शासनाला एक विनंती की तो पहिल्या स्तरावरती म्हणजे उत्पादन जिथं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथं जर समजा त्यांनी तो व्हॅट टॅक्स जो आम्हाला वाढवून दिला तिकडे जर त्यांनी मर्ज केला तर शासनाला याच्यामध्ये भरपूर नफा होईल. त्यामुळे तो 10% टॅक्स जो आहे तो त्यांनी 5% करावा ही आग्रहाची आमच्या जळगाव जिल्हा परमिट रूम 650 परमिट रूम आज बंद आहे, या विरोधात 10% टॅक्स तो 5% करण्यात यावा आणि वाढीव वार्षिक फी जी आहे ती 15% वाढून आलेली आहे ती कमी करण्यात यावी ही आग्रहाची विनंती.
दादा, आज कुठल्या म्हणजे वाईन शॉपच बंद आहे का तुमचं परमिट बार बंद आहे, काय म्हणजे याच्यात फरक काय आहे?
शासनाने दारूची जी प्रणाली आहे त्यात wine shop, country liquor, beer shop यांना व्हॅट टॅक्स लावलेला नाही. फक्त परमिट रूमला फक्त त्यांनी व्हॅट टॅक्स हा लावलेला आहे. ही एकाच प्रणालीचे आम्ही पण लोक आहेत, आम्हाला तो टॅक्स भरायला परवडत नाही, म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती की त्यांनी 10% जो टॅक्स आहे तो 5% करण्यात यावा.
आपलं नाव आणि पद?
माझं नाव ललित पाटील, अध्यक्ष जळगाव जिल्हा retail wine association permit room, Jalgaon.
आंदोलन याचा परिणाम कसा पडू शकतो?
आज जळगाव जिल्ह्यातील 600 परमिट रूम बंद आहेत. याचा शासनाच्या महसुलावरती 3 कोटीच्या पुढे परिणाम होऊ शकतो आणि आज लोकांचा रोजगारही बुडू शकतो. याचा खूप मोठा परिणाम हा ह्या व्यवसायावरतीवर शासनाला होणार आहे.
कशा पद्धतीचा बुडू शकतो म्हणजे?
दादा.
बंद पुकारला आहे म्हणून.
म्हणजे वेटर वगैरे.
हा,
वेटर तर बेरोजगार असताना रोजी मिळणार नाही आज.
सेल कम होगा, दारू कम बेचेंगे.
आज 650 परमिट रूममध्ये तर भाजी supplier affected, non veg supplier affected, liquor supply affected, सगळेच इफेक्टेड होतात त्याच्यामध्ये.
बरं, हे बंदचं शासनाने दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल काय असेल?
आज बंद जो महाराष्ट्रातसुद्धा कुठे कुठे भरपूर ठिकाणी आंदोलन चालू आहेत. आपल्या जळगावसुद्धा कळकळीत 650 परमिट रूम बंद आहेत. शासनाने जर यानंतर दखल नाही केलं तर आम्ही चाव्या जमा करू आमच्या हॉटेलच्या.